Rahaupdatenews.
मतिमंद महिलेवर बलात्कार, आरोपी अद्यापही फरार. कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा इथं एका मतिमंद महिलेवर बलात्कार करून आरोपी फरार झालेला आहे. वृद्ध आरोपी आठ दिवस झाले तरी पोलिसांना सापडत नसल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. पिशोर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या गावात एका एकोणचाळीस वर्षीय अविवाहित मतिमंद महिला आपल्या सावत्र भावासोबत राहते. तिचा सावत्र भाऊ त्याच्या बायकोला आणण्यासाठी सासरवाडीला गेला असल्यानं ती घरासमोर राहणाऱ्या तिच्या सावत्र मावशीकडे राहत होती. गावातील वजीर न सय्यद वय वर्ष एकोणऐंशी हा त्यांच्या घराचं बांधकाम चालू असल्यानं पीडितेच्या वरच्या मजल्यावरील खोलीमध्ये गेल्या तीन महिन्यापासून भाड्यानं राहत होता. मतिमंद पीडिता वाळत घातलेले कपडे आणण्यासाठी घरच्या छतावर गेली असताना नजीर यानं तिला मिठी मारून खोलीमध्ये ओढून नेत तिच्यावर अतिप्रसंग केला. पीडितेच्या सावत्र मावशीनं हा प्रकार पाहिल्यानं हे प्रकरण बाहेर आले. मतिमंद पीडितेला विश्वासात घेऊन सावत्र मावशीनं विचारले असता यापूर्वी नजीर यानं बलात्कार केल्याचं पीडितेनं मावशीला सांगितलं. यावरून पीडितेच्या मावशीनं पिसोर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक सत्तावीस फेब्रुवारीला तक्रार दाखल केली आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे यांना विचारले असता आरोपी घटना घडल्याच्या दिवसापासून जमातमध्ये गेल्याचं समजतंय. त्याचा मोबाईल लोकेशनवरून शोध घेण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण मोबाईल बंद असल्याचं सांगितलं जात असून हा नराधम सहारा इंग्लिश स्कूलचा मालक असून या नराधमाला असं कृत्य करणं आवडले का? Bureau report, Raghunath Damle, Kannad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.